यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते रविवारी जिल्हाधिकारी कार्यालयातील महसूल भवनात दूरदृश्य प्रणालीद्वारे उमरखेड इथं 8 खाटांचा मोफत डायलिसिस सेंटरचं उद्घाटन करण्यात आलं. यामुळे उमरखेड आणि लगतच्या भागातील किडनी आजाराने त्रस्त असलेल्या रुग्णांना मोफत उपचार उपलब्ध होणार असल्याचा विश्वास संजय राठोड यांनी व्यक्त केला. उमरखेड उपजिल्हा रुग्णालयात आता 8 खाटांचे मोफत डायलिसिस सेंटर सुरू झाले असून त्याचे उद्घाटन पालकमंत्री संजय राठोड यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे केलं. या केंद्रामुळे उमरखेड आणि परिसरातील मूत्रपिंड विकारग्रस्त रुग्णांना मोफत आणि वेळेवर उपचार मिळणार आहे. जिल्ह्यातील रुग्णांना आता मोठ्या शहरापर्यंत प्रवास करण्याची गरज राहणार नाही, असा दिलासा पालकमंत्री संजय राठोड यांनी व्यक्त केला. उद्घाटनावेळी जिल्हाधिकारी विकास मीना, डॉक्टर सुखदेव राठोड, डॉक्टर सुभाष ढोले, आमदार किसन वानखेडे आदी मान्यवर उपस्थित होते.